श्री दत्त मंदिर संस्थान श्रीक्षेत्र देवगड हे आध्यात्मिकदृष्ट्या संपन्न असे तीर्थक्षेत्र आहे. या पवित्र स्थानात श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या दर्शनासाठी त्यांच्यावर नितांत श्रद्धा असलेल्या साधू पुरुषांनी भेटी दिलेल्या आहेत. सर्व एकाच ठिकाणी असणे म्हणजे स्वर्गच आणि या सर्वच गोष्टी श्रीक्षेत्र देवगड येथे असल्यामुळेच या देवस्थानला भाविकांनी उत्स्फूर्तपणे भूलोकीचा स्वर्ग अशी उपाधी बहाल केली आहे. संपूर्ण देवस्थानला लागणारी वीज सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे निर्माण केली जात असल्याने नैसर्गिक साधनसंपत्तीचा अपव्यय टाळून देशहित जोपासले जाते. नैसर्गिक सौंदर्य अबाधित राखत नानाविध प्रकारच्या फूल आणि फळझाडे लावून सुशोभित करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर नगर पुणे प्रस्तावित रेल्वे मार्गावर श्रीक्षेत्र देवगड येथे रेल्वे स्थानकास मंजुरी मिळाली आहे. साधू पुरुषांसाठी नव्याने निर्माण केलेल्या आचार्य कुलम या सुंदर वास्तूचा समावेश नुकताच देवगडमध्ये झालाय. भारतभरातील प्रमुख देवस्थानांच्या सर्व संत महंतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. अतिशय सुंदर, पवित्र, रमणीय आणि शांत असे देवस्थान म्हणजे श्रीक्षेत्र देवगडचे दत्तपीठ म्हणून या स्थानाची ख्याती आहे. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी ज्यांच्या हाती याची धुरा दिली असे परमपूज्य गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शन तथा आधिपत्याखाली आध्यात्मिक भौतिक सेवा सुविधांच्या बळावर देवस्थानची कीर्ती संपूर्ण देशातच नव्हे तर परदेशातही पसरली आहे. गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी आपल्या अध्यात्म कार्याची देवस्थानच्या व्यवस्थापनाची जबाबदारी समर्थपणे चालवण्यासाठी संस्थानचे उत्तराधिकारी म्हणून नुकतीच स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज उपाख्य स्वामीजी यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भक्तांना शाश्वत सुख देण्याचे काम श्री दत्त मंदिर संस्थानकडून होत राहणार आहे.